अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. केरळचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आपल्या नातवाच्या उपनयन संस्कारासाठी आले आणि वाहतूक व्यवस्था कोलमडली. यामुळे येथील दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी संताप व्यक्त केला आहे. झेड दर्जाची सुरक्षा व्यवस्था असलेले केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर आपल्या नातवाचे उपनयन संस्कार एकोणतीस मे रोजी येथील वासुदेव मंगल कार्यालय येथे आयोजित केला होता. मे महिना असल्याने येथे अनेक महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्यातील भाविक दत्तदर्शनासाठी येतात. तसेच अनेक दे दत्तभक्त ल लग्न समारंभासाठीही येतात. आज दुपारी चार वाजल्यापासून येथील सुरक्षा व्यवस्था जाम करण्यात आली होती. होमगार्ड, पोलीस व इतर सुरक्षा बल तैनात करण्यात आले होते. येथील येणाऱ्या भाविकांची चारचाकी वाहने अडवून शिरोळपासून तपासणी करण्यात येत होती. सायंकाळी सहा वाजता कुरुंदवाड शिरोळ मार्गावर सर्व वाहने अडवण्यात आली आणि यामध्ये नित्य नोकरदार वर्ग, वृद्ध व्यक्ती आणि येथे येणारे भाविक सापडले होते. येथील वासुदेव मंगल कार्यालय प्र जवळ प्रचंड प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उद्या येथील मंदिर परिसर व उपनयन सोहळा साजरा होणार असून धार्मिक विधी येथील वासुदेव मंगल कार्यालयात पार पडणार आहेत. या सुरक्षेकरिता दुपारपासून कोल्हापूर जिल्हा व शिरोळ तालुक्यातील पोलीस यंत्रणा राबवत होती. पण या यंत्रणेचा सामान्य नागरिकांना, वाहतूकदार, नोकरदार तसेच येणाऱ्या भाविकांना फटका बसला. यामुळे येथील वाहतूक व्यवस्था कोलमडली गेल्यामुळे भाविकांचा संताप व्यक्त केला. खोपोलीतील सुभाषनगर दरड प्रवण क्षेत्रात आपत्ती व्यवस्थापनाचं मॉकड्रिल. खोपोली रायगडचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातील तहसीलदार अभय चव्हाण यांच्या आदेशान्वये खोपोली शहरातल्या सुभाषनगर भागातील द्र दरड प्रवण क्षेत्रात अठ्ठावीस मे रोजी मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं होतं. रायगड जिल्हा आपदा मित्र यंत्रणेचं nodal officer M K Mhatre यांनी दुपारी तीन वाजता अलर्ट कॉल दिल्यानंतर अवघ्या पाचच मिनिटात एका मागोमाग एक अशा सर्वच यंत्रणाचं अधिकारी, कर्मचारी आणि जवान आवश्यक संसाधनासह सुभाषनगर परिसरात दाखल झाले. एकीकडे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू असताना अचानक दाखल झालेल्या सर्व यंत्रणांना पाहून तेथील नागरिक हवालदिल झाले होते. त्यावेळी आपत्कालीन यंत्रणाच्या सज्जतेची चाचणी घेण्यासाठी या मॉकड्रिलचं आयोजन केल्याचं nodal officer M K Mhatre यांनी स्पष्ट केलं. आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना सुरक्षेच्या संदर्भात योग्य त्या सूचनाही यावेळी दिल्या. खालापूर तालुका तहसील कार्यालयाकडून महसूल यंत्रणेचे अधिकारी मनोज पवार, खोपोली नगरपालिका प्रशासनाचे उपमुख्याधिकारी रणजित पवार आणि सर्व खात्यांचे प्रमुख, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत आणि अधिकारी, खोपोली नगरपालिका अग्निशमक दलाचे मोहन मोरे आणि जवान, खोपोली नगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे आणि आशा वर्कर, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, आणि कर्मचारी, वन खात्याचे अधिकारी, मंडळ अधिकारी भरत सावंत, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, त्याचप्रमाणे अन्य संस्थांनी तत्परतेने मॉकड्रिलमध्ये सहभाग घेऊन आपलं कर्तव्य बजावलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.